आपण बघत आहात टीबी मुक्त भारत अभियान. आज या ठिकाणी आम्ही सगळे जेवढे टीबीग्रस्त आमचे पेशंट आहेत त्यांचं डायट आणि एकंदरीत इम्युनिटी येण्यासाठी काही किट्स या ठिकाणी वाटप केले आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की लातूरकरांनी अनेकांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच डॉक्टर बराटे यांनी त्यांचा वाढदिवस या किट्स देऊन या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी आमचे जिल्हा शल्य चिकित्सक CS Dhele आणि त्यांची सगळी संपूर्ण टीम जी आहे, विशेषतः टीबी निर्मूलनासाठी जी कार्यरत आहे, त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करते.
दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी माननीय कलेक्टर मॅडम यांनी आरोग्यविषयक काही समस्या होती त्यासाठी मीटिंग आयोजित केलेली होती आणि त्यामध्ये क्षयरोग व इतर श्वसन विकार याविषयी जेव्हा चर्चा झाली त्यामध्ये क्षयरुग्णांना प्रथिनेयुक्त आहार देणं किती महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे असं निदर्शनास आलं. आणि आदरणीय ठाकूर मॅडम यांनी सांगितलं की क्षयरुग्णांना प्रथिनयुक्त आहार देणं आवश्यक आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन योगायोगाने माझा वाढदिवस 8 जानेवारी 2025 रोजी होता आणि मग मी मॅडमला सांगितलं की आपण हे करूयात. तर मॅडमनी लागलीच होकार दिला आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही आज 50 क्षयरुग्णांना हे सर्व किट वाटप केलेले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर तांबारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी. आपण 7 डिसेंबर 2024पासून 100 दिवसीय सक्रिय क्षयरोग मोहीम लातूर जिल्ह्यामध्ये राबवत आहोत आणि त्याच्यामध्ये TB रुग्णांना पोषण आहार देणं, समाजामध्ये जनजागृती निर्माण करणं आणि जास्तीत जास्त TB रुग्णांचं स्क्रीनिंग करणं या महत्त्वाच्या योजना याच्यामध्ये आहेत. आणि प्रशासनाकडून पण आम्हाला पूर्ण याच्यामध्ये सहकार्य आहे, सपोर्ट आहे. आणि त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी जे मीटिंगमध्ये आवाहन केलं त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आपले लातूर जिल्ह्यातले specialist, chest specialist doctor Bharate sir यांनी आज 50 फूड बास्केट आज क्षयरुग्णांना पोषण आहार म्हणून आज दिलेले आहेत. तर लातूर जिल्ह्यामध्ये TB रुग्णांना पोषण आहारासाठी खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी मिळत आहे. आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी म्हणून मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करू इच्छिते की TBचे कुठलेही लक्षण जर असतील तर तात्काळ नजीकच्या सरकारी दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन आपण तपासणी करून घ्या. दोन्ही ठिकाणी ह्या खाजगी आणि सरकारीमध्ये TBची तपासणी ही मोफत आपण देत आहोत आणि जसं औषधोपचारही आपण मोफत देत आहोत, पण औषधोपचारबरोबरच चांगल्या सकस पोषण आहाराची सुद्धा गरज आहे. त्यामुळं सामाजिक संस्था म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आणि वरिष्ठ मंडळी यांनी पोषण आहारासाठी सुद्धा पुढं यावं असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करते.
खरं तर मग आम्हाला खूप आनंद होतो आहे की आज आमचे जे सहकारी आहेत, chest physician, senior chest physician doctor Ramesh Bharate यांचा वाढदिवस आहे व त्या अनुषंगाने एक राष्ट्रीय कार्यामध्ये ते आपला हातभार लावत आहेत. खरं तर प्रधानमंत्री TB निर्मूलन योजना जी आहे ते अत्यंत महत्त्वाची योजना आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं असतं की औषधासोबतच एक सकस आहार, प्रोटीनयुक्त आहार हा रुग्णांना मिळाला पाहिजे व बरेचसे रुग्ण ते घेऊ शकत नाहीत, अफोर्ड करू शकत नाहीत. तर अशा रुग्णांना हे मदत करणं हे खूपच महत्त्वाचं काम आहे आणि आज ते डॉक्टर रमेश भराटे स्वतःहून आज 50 किट ह्या रुग्णाला देत आहेत. त्याबद्दल आम्ही लातूर IMAतर्फे त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. तसंच तांबारे मॅडम ज्या DTO आहेत त्यांचं ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला नेहमीच सहकार्य लाभत असतं, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार व्यक्त करतो व त्यांचे अभिनंदन करतो.